सुरुवात करूया दिघावासियांना दिलासा देणाऱ्या, खरं तर दिलासा न देणारी ही बातमी आहे. दिघावासियांना दिलासा द्यायला कारण हायकोर्टाने नकार दिलेला आहे. अमृतधाम, अवधूत छाया, दुर्गामाता प्लाझा आणि दत्तकृपा या इमारतीची हायकोर्टातली याचिका फेटाळण्यात आली आहे. दिलेल्या आदेशाप्रमाणे उद्या इमारती खाली करून court रिसिव्हरच्या ताब्यात देण्याचे आदेश हे न्यायालयाने दिलेले आहेत. विनायक पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. विनायक, उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, काय त्याचे परिणाम सध्या दिघावासियांवरती होऊ शकतात?
नक्कीच दिघा वाशीवरती हा परिणाम होणार आहे, कारण आपण पाहिलं की आता फेब्रुवारीचा महिना आहे, जवळ फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे, मुलांच्या परीक्षेचा हा काळ आहे, 10वी 12वीच्या एक्झाम आहेत ते नुकत्याच चालू होणार आहे. त्याचबरोबर सर्वच विद्यार्थ्यांच्या एक्झाम चालू असल्यामुळे त्यांना आता मोठा परिणाम त्यांना सहन करावा लागतोय, कारण 10-15 दिवसापूर्वीच दिघ्यातील 4 इमारती खाली करण्यात आल्या होत्या court रिसिव्हरच्या आदेशानंतर, आणि परत एकदा या ज्या 4 इमारती आहेत आता ज्या उद्या खाली करण्यात येणार आहेत त्याच्यामध्ये अमृतधाम आहे, अवधूत छाया आहे, दुर्गा माता प्लाझा आहे आणि दत्तकृपा आहे, अशा या 4 इमारती आहेत. त्यांना आता आज कोर्टामध्ये गेले होते, मात्र कोर्टाने या संदर्भात त्यांची कुठलीही बाजू मांडलेली नाही, त्यांची याचिका ही फेटाळून लावलेली आहे. त्यामुळे अखेर आता त्यांना उद्या ह्या इमारती खाली कराव्या लागणार आहेत. त्यामुळे ही कुटुंब आता ही ऐन परीक्षेच्या काळामध्ये त्यांना रस्त्यावरती यावं लागणार आहे. त्यामुळे नक्कीच त्यांच्या एक रस्त्यावरती सुद्धा यावं लागणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या आपण पाहिलं तर त्यांच्या अभ्यासावरती याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे त्यांच्याकडून गेल्या काही दिवसापासून मागणी करण्यात येत होती की परीक्षेचा काळ आहे, हा काळ तरी पुढे जावा, मात्र या संदर्भात कुठलीही दखल आहे ती घेण्यात आलेली नाहीये.
विनायक, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या बातमीबद्दल.